जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर APMCचे कांदा बाजार भाव गुरुवार दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक 27,216 पिशव्यांची कांदा आवक ओतूरमध्ये झाली होती. बाजारभाव गोळ्या कांदे 340 ते 380 रुपये असा बाजारभाव गोळ्या कांद्यांना पाहायला मिळाला. तर कांदे सुपर 290 ते 360 रुपयापर्यंत विकले गेले. गोलट्या गोलटी कांदे 150 ते 280 रुपये, बदले कांदे 100 ते 250 रुपयापर्यंत बाजारभाव ओतूरमध्ये पाहायला मिळाले. ओतूरमध्ये आठवड्यातून 2 दिवस लिलाव असतात, गुरुवार व रविवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.